ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली अर्जुनला म्हणत असते की खरं तर मी आज डबा घेऊन इथे येणारच नव्हते. तेव्हा अर्जुन आश्चर्याने विचारतो, तुम्ही असं का म्हणताय मिसेस सायली? तेव्हा सायली म्हणते, मला तुमची डबा विसरायची सवय मोडायची होती म्हणून. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की जर मी आज तुम्हाला डबा आणून नाही दिला तर तुम्ही उपाशीच राहाल आणि आज आपलं कॉन्ट्रॅक्टसुद्धा संपवायचंय, मला त्याविषयी बोलायचंय. त्यानंतर अर्जुन ते कॉन्ट्रॅक्ट पेपर सायलीला देतो. सायली त्या कॉन्ट्रॅक्ट पेपरकडे पाहतच राहते. तेव्हा सायलीच्या लक्षात येतं की तिने मधुभाऊंसाठी तिने कशा प्रकारे अर्जुनने सांगितलेल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजवरती सही केली होती आणि अर्जुनसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं आणि अर्जुनने सांगितलेल्या सर्व अटी मी स्वीकारून या लग्नाला होकार दिला होता, ते फक्त मधुभाऊंसाठी. अर्जुनला सुद्धा त्या गोष्टी आठवत असतात. अर्जुनला आठवतं की त्याने सायलीला सांगितलं होतं, नवरा बायको म्हणून आपल्या दोघांमध्ये कोणतंच इमोशनल किंवा फिजिकल नातं नसेल, असं त्यानं सायलीला म्हटल्यावरती सायली हो म्हणत असते. हे अर्जुनला आठवत असतं आणि अर्जुनच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं. तर इकडे प्रिया नागराजला इकडे तिकडे शोधत असते, परंतु तिला नागराज कुठेच दिसत नाही. ती इकडे तिकडे पाहत असताना इतक्यातच तिथे नागराज येतो आणि तो प्रियाला म्हणतो की हे बघ प्रिया, तुला खोट्या चुगल्या करायची सवय लागली असेल ना तर तू सर्वात आधी ते सोडून दे. मला चांगलंच माहीत आहे की तुला चुगल्या करायची सवय खूप आहे. आता मी अरविंद पवार यांच्यासोबत बोलत होतो, ही गोष्ट आता तू दादाला सांगणार हे मला चांगलंच माहिती होतं. तेव्हा तिथे प्रिया म्हणते, मी चुगल्या वगैरे कुठे करत होते? तेव्हा नागराज म्हणतो, मग तू माझ्या पाठीपाठी काय करत होतीस? तू माझा पाठलाग का करत होतीस? मी तुला चांगलाच ओळखून आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर तुझ्या या फालतूपणामुळे दादाने मला घराबाहेर काढलं तर मी तुला असं सहज सोडेन तुला असं वाटतं का? तू तन्वी नसल्याचे सर्व पुरावे माझ्याजवळ आहेत आणि ते पुरावे जर मी दादाला दाखवले तर ते तुला धक्के मारून असं बाहेर काढतील. तिथे सायली म्हणते, आपल्याकडे आता शेवटचे 48 तास आहेत. आता निर्णय घेण्याची वेळ आली आहे. आपलं कॉन्ट्रॅक्ट तर संपत आलं आहे, परंतु आपलं काम काही पूर्ण झालं नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला असं वाटलं होतं आपल्या कामासाठी एक वर्ष तरी लागेल. आपण या कॉन्ट्रॅक्टमध्ये एक क्लॉज ॲड केला होता, तो म्हणजे जोपर्यंत आपण एकमेकांच्या सहमतीने पेपर कोर्टामध्ये सादर करत नाही तोपर्यंत ते कॉन्ट्रॅक्ट तसंच राहील. तर दुसरीकडे नागराज प्रियाला म्हणत असतो की मूर्ख प्रिया, निघ इथून. तिथे प्रिया निघून जाता तिथे हसत असते.
तेव्हा नागराज म्हणतो, तुला काय झालंय? तेव्हा प्रिया म्हणत असते की तुमच्यापेक्षा हुकुमाचा मोठा एक्का माझ्याकडे आहे. तुमच्यापेक्षा मोठा हुकुमाचा एक्का माझ्याकडे आहे. आणि हो, मला तन्वी म्हणून या घरात जाण्यासाठी तुम्हीच सांगितलं होतं. सर्व मेहनत मी घ्यायची आणि तुम्ही आयत्या पिठावरती रेघोट्या ओढायच्या. आता बस झालं. आता तुमच्याच नाही तर त्या साक्ष आणि महिपतीच्या नाड्या माझ्याच हातामध्ये आहेत आणि ही गोष्ट तुम्ही अजिबात विसरू नका. प्रिया म्हणते, आता माझ्या वारांपासून तुम्हाला कसं वाचता येतंय ते तुमचं तुम्ही बघून घ्या. तर इकडे सायली म्हणत असते, आपण हा खोटेपणा आणखी किती दिवस चालू ठेवायचा? आता एक वर्ष होऊन गेलं आहे. आपण आणखी किती दिवस घरच्यांना फसवत राहायचं? आणि त्यात आई मला सारखं सारखं नातवंडाबद्दल विचारत आहेत. आता हे फसवणुकीचं ओझं मला माझ्या डोक्यावरती नकोसं वाटतं. ज्या लग्नाला मुळात भविष्यच नाहीये ते लग्न आपण असं सुरू का ठेवायचं? तिथे अर्जुनला खूप वाईट वाटतं. तो सायलीकडे पाहतच राहतो. तर इकडे कल्पना पूर्ण आजीला विचारत असते की तुमच्या ट्रस्टमधला मेडिकल कॅम्प कसा झाला? तिथे पूर्ण आजी म्हणते, सगळं एकदम छान झालं. मला तिथे सर्वजण भेटले आणि आपला अश्विन सर्व पेशंटसोबत प्रेमाने बोलत होता आणि आपुलकीने सर्व काही विचारत होता आणि त्याचा हसरा चेहरा पाहून अर्धे पेशंट नीटच झाले असतील. तर तिथे कल्पना खूप हसत असते. तिला अश्विनबद्दल कौतुक वाटत असतं. तिथे पूर्णाजी म्हणते, एकदा का अश्विनच्या डोक्यावरती अक्षदा पडल्या मग आपण मोकळं झालो आणि आपल्या डोक्यावरचं वज्जसुद्धा कमी होईल. तेव्हा कल्पना म्हणते, तुम्ही अगदी माझ्या मनातलं बोललात. पण तुम्हाला एक सांगू का पूर्णाई, त्याच्याकडे हा विषय काढायला मला खूप भीती वाटते. कारण त्या मुलीने फसवल्यापासून मला खूप भीती वाटते. तिथे पूर्णाई म्हणते, तुझं बरोबर आहे ग, पण कधीतरी हा विषय काढायला लागेल ना. मागचं सर्व काही विसरून आता आपल्याला पुढे जायलाच हवं. तू त्याचा मूड वगैरे बघून आता त्याच्याशी निवांतपणे बोल. कल्पना म्हणते, मी योग्य वेळेची वाट पाहीन आणि या विषयावरती बोलेन. तर इकडे अर्जुन सायलीला म्हणत असतो, मला माहीत आहे मम्माच्या आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत. मी आता मम्मा, मधुभाऊ, अश्विन आणि पूर्णाई यांना अजून हर्ट करू शकत नाही. असं म्हणून अर्जुन ती कॉन्ट्रॅक्टची फाईल कपाटामध्ये ठेवत असतो. आणि त्याचवेळी आता तिथे गोरेबाई येते आणि अर्जुनच्या हातातील ती फाईल पाहून आणि ती विचार करत असते की अर्जुन सरांच्या हातामधील ती फाईल कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल होती का? त्यावरती कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असं लिहिलं होतं याचा ती विचार करत असते. त्यानंतर अर्जुन ती फाईल ठेवतो. अर्जुन आता गोरेबाईंकडे संशयाच्या नजरेने पाहत असतो. तिथे सायलीला सुद्धा समजलेलं असतं की ही आता काहीतरी विचार करते. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुमचं काही काम होतं का?
आणि एक लक्षात ठेवा, पुढच्या वेळी आत येताना दरवाजा नॉक करून आत येत जा. तुम्हाला एवढं सुद्धा कळत नाही का? तेव्हा गोरेबाई म्हणते, तुम्ही मला काही डिटेल्स मागितल्या होत्या आणि त्या यामध्ये आहेत. अर्जुन त्या फाईल्स त्या टेबलवरती ठेवतो. तिथे सायली गोरेबाईंना विचारते की काय मग गोरेबाई, तुम्ही कशा आहात? तेव्हा गोरेबाई म्हणते, सायली मी छान आहे. इतक्यातच तिथे चैतन्य आलेला असतो.
आणि तो काहीतरी बोलत असतो. तेव्हाच तो गोरेबाईंना बघतो आणि तिथे त्याचं बोलणं थांबवतो. तिथे गोरेबाईसुद्धा संशयित नजरेने चैतन्यकडे पाहू लागते.
आणि
तेव्हा तिथे अर्जुन म्हणतो, गोरेबाई आता तुम्ही जाऊ शकता. त्यानंतर त्या तेथून गुपचूप निघून जातात. तर तिथे चैतन्य अर्जुनला म्हणत असतो की माझ्याकडे एक खूप मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. तेव्हा अर्जुन विचारतो, कोणती आहे लवकर सांग बरं. तेव्हा चैतन्य सांगायला लागतो की महिपतकडे जेलमध्ये मोबाईल आहे आणि त्याच मोबाईलवरून
साक्षी आणि महिपत बोलताना मी ऐकलं आहे. चैतन्यचं हे बोलणं ऐकल्यावर अर्जुन आणि सायली एकमेकांकडे पाहतच राहतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला माहीत आहे की तो मोबाईल साक्षीनेच दिला असेल आणि ती अजूनही महिपतला मदत करत असेल. तेव्हा चैतन्य म्हणतो, माझी पुढची न्यूज ऐकणार. महिपत आपल्या मधुभाऊंबद्दल काहीतरी बोलत होता आणि हे ऐकल्यावर खूप मोठा धक्काच बसतो. अर्जुन आता विचार करतो की मधुभाऊंबद्दल महिपतला असं काय महत्त्वाचं सांगायचं असेल. तर इकडे प्रियाला गोरेबाईंचा फोन येतो आणि गोरेबाई प्रियाला म्हणत असते की मी त्या फाईलचा शोध घेण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु मला ती फाईल कुठेही सापडली नाही आणि ती सापडेलही असं मला वाटत नाही, परंतु मला तुमच्यासाठी ती फाईल शोधावीच लागेल. अर्जुनच्या ऑफिसमध्ये एक जागा शिल्लक आहे, ती म्हणजे अर्जुनच्या पाठीमागील कपाटामध्ये. मी आणखीन शोधलंच नाही. तेव्हा प्रिया म्हणते, मला काहीही झालं ते कॉन्ट्रॅक्ट पेपर लवकरात लवकर हवे आहे, तुम्ही कितीही पैसे घ्या. तेव्हा गोरेबाई म्हणते, मी तुम्हाला एक सांगू का, चैतन्य सर आज ऑफिसमध्ये आले होते आणि त्या दोघांमध्ये परत मैत्री झाली आहे वाटतं. हे ऐकल्यावरती प्रियाला खूप मोठा धक्काच बसतो. ती म्हणते, हे कसं काय शक्य आहे? तेव्हा गोरेबाई म्हणते, हे खरं आहे, मी स्वतः माझ्या डोळ्यांनी चैतन्याला मगाशी अर्जुन सरांच्या ऑफिसमध्ये पाहिले. तेव्हा प्रिया म्हणते, आता खात्री करावी लागेल, परंतु तुम्ही कॉन्ट्रॅक्ट पेपर लवकरात लवकर शोधा. तेव्हा तिथे प्रिया विचार करत असते की या साक्षी चैतन्यवरती लक्ष आहे की नाही, असं म्हणून ती आता साक्षीला फोन करते. तेव्हा साक्षी म्हणते, काय झालं प्रिया, आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर मिळाले की नाही? तू त्या गोरेबाईंना ते मिळवण्यासाठी सांगितलं होतं ना? तेव्हा प्रिया म्हणते, हा विषय जाऊ दे, आता मला सांग चैतन्य कोठे आहे? तेव्हा साक्षी म्हणते, आत्ता कुठं आमची एंगेजमेंट झाली आहे, हातामध्ये हात घालून बसायला आत्ता कुठं लग्न झालं आहे का? गेला असेल कुठेतरी. तेव्हा प्रिया म्हणते, गेला असेल कुठेतरी म्हणजे काय?
प्रिया म्हणत असते, अगं तो अर्जुनला भेटायला गेला आहे, तुला त्याच्यावरती लक्ष ठेवता येत नाही का? तिथे हे ऐकल्यानंतर साक्षीला खूप मोठा धक्काच बसतो. ती म्हणते, आता मला या चैतन्यवरती चांगलंच लक्ष ठेवावं लागेल, असं म्हणून ती फोन ठेवते. तर इकडे सायली खूपच घाबरलेली असते. सायली म्हणते की अहो त्या महिपतचं मधुभाऊंकडे काय असेल, तो आपल्या मधुभाऊंना काही करणार तर नाही ना? तेव्हा अर्जुन म्हणतो, रिलॅक्स सायली, तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका, मी तेथील इन्स्पेक्टरला बोलतो आणि आपण त्यांना भेटण्यासाठी जाऊयात. त्यानंतर ते दोघेजण पोलीस स्टेशनमध्ये जातात. तिथे सायली खूप घाबरलेली असते. तिथे अर्जुन सायलीला म्हणत असतो की सायली रिलॅक्स. तिथे सायलीला मधुभाऊंची आठवण येत असते आणि त्या आठवणीने तिच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं. त्यानंतर तिथे आता मधुभाऊ येतात. त्यानंतर सायली आता मधुभाऊंना घट्ट मिठी मारते आणि कसे आहात मधुभाऊ असं त्यांना विचारते. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, मी तुझ्यासमोर अगदी ठणठणीत उभा आहे. तिथे सायलीला खूपच आनंद होतो. काय तुम्ही आज दोघेजण भेटायला कसं काय आलात, काही प्रॉब्लेम तर नाही ना? तेव्हा अर्जुन म्हणतो, प्रॉब्लेमच आहे म्हणून तर मी तुम्हाला अलर्ट करण्यासाठी इथे सायलीला घेऊन आलो आहे. तेव्हा सायली म्हणते, आम्हाला समजलंय की महिपतसुद्धा याच जेलमध्ये आहे आणि तो तुम्हाला इजा पोचवण्याचा प्रयत्नही करू शकतो. तेव्हा मधुभाऊ विचारतात, अगं बाळा तू असं का बोलत आहेस, ते का मला इजा पोहोचवतील? मला माहिती आहे तो इथे आहे, जेवण करताना तो मला दिसत असतो, मी त्याला लांबून पाहिलं आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, यावेळी गोष्ट तशी नाहीये, तुम्हाला खूप अलर्ट राहावं लागेल, जेलमध्ये त्याच्याजवळ मोबाईल आहे आणि तो. तेव्हा सायली म्हणते, आणि तो तुमच्याबद्दल फोनवरती काहीतरी बोलत होता, तुम्हाला आता खूप अलर्ट राहावं लागेल. तेव्हा मधुभाऊ सायलीकडे पाहतच राहतात. तर आता पुढील भागात आपण पाहणार आहोत की सुभेदारांच्या घरातील सर्वजण मिळून सायली आणि अर्जुनची ॲनिव्हर्सरी पार्टी करणार असतात. तर आता ते कसं हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट आणि येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.